छान आहे, पौष्टिक आहे. हे लाडू महिनाभर टिकतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर 2-3 महिने टिकतात. तुम्हाला प्रवासाला, लहान मुलांना डब्यात मधल्या सुट्टीला खायला एकदम पौष्टिक लाडू आहेत. हां
आजी, मला शेंगदाण्याचे लाडू आवडतात, पण आज वेगळे लाडू कर ना.
हो बरं, वेगळ्या पद्धतीचे म्हणजे मी तुला गव्हाच्या पिठाचे लाडू करून दाखवणार आहे.
ठीक आहे. नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या आजी नातीच्या किचनमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. गव्हाच्या पिठापासून लाडू करून दाखवणार आहे. हे खूप पौष्टिक आहे आणि हे सगळ्यांना चालतात. हे लाडू आपण कसं सीझन बाय सीझन करतो, तर हे 12 महिने लाडू केले तरी चालतात. लहान म्हातारे कोणा सगळ्यांसाठी हे पौष्टिक लाडू आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजी, तू हे कर, मी स्टडीला जाते.
हां चला तर आता काय काय लाडूसाठी साहित्य घेतलं आहे मी दाखवते आहे. इथं मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यासाठी ह्याच्यात डिंक घेतला आहे एक मोठा, बदाम आहेत, मगजबी आहे, थोडा खोबऱ्याचा किस आहे, काजू आहे, खसखस आहे, सुंठ आहे आणि इथं वेलची पावडर आहे. ह्याच्यामध्ये घालायला मी थोडे 2 मोठे चमचे डाळीचं पीठ घेतलं आहे, 2 मोठे चमचे रवा घेतला आहे आणि अर्धा बाऊल गूळ घेतला आहे. तर ह्याला 1 वाटी तूप लागतं. तर चला आपण आता रेसिपी करायला सुरू करू. तर हे तूप कसं वापरायचं, थोडं थोडं करून आपण हे तूप पूर्ण वापरणार आहे. तर थोडं ह्याच्यातच आपण 2-2 चमचे टाकून पूर्ण जिन्नस भाजून घेणार आहे. तर चला आता पहिलं गव्हाचं पीठ घेऊ आपण भाजायला. आणि हा जेवढं एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे मी ते ह्याच्यात टाकणार आहे. आणि छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे पीठ. मोठा गॅस करायचा नाही आहे, बारक्या गॅसवरच हे पीठ छान असं भाजून घेणार आहे आपण. घाई करायची नाही भाजताना आणि जास्त तूप टाकायची पण घाई करायची नाही आहे आपल्याला. तर तुम्हाला जर ह्या रेसिपीमध्ये मखाना आवडत असेल तर मी इथं वापरलेलं नाही आहे, मखाना घातला तरी खूप छान लागतं हे लाडू. आणि मखाना तर एकदम कॅल्शियम वगैरे त्यात असतं, त्याच्याऐवजी मी डिंक घेतलेला इथं. डिंकामध्ये पण हाडाला बळकटी येण्यासाठी डिंकाचा आपण वापर करतो, म्हणून ह्याच्यात मी डिंक घेतलेला आहे. तुम्हाला डिंक नसेल घ्यायचा तर मग मखाना वापरला तरी चालेल. तर हे असं छान मंद आचेवर असं तांबूस रंगावर होसपर्यंत आपण हे पीठ भाजणार आहे. आणि तूप पण असं 2-2 चमचे टाकत जाणार आहे ह्याच्यामध्ये. बघा ह्याचा आता खमंग सुवास सुटला आहे, छान असा सुवास दरवळतो ह्या पिठाचा. पीठ आणि चांगलं तूप आहे. हे असं कमी कमी तूप टाकत गेलं ना आपलं पीठ छान भाजतं आणि खमंग असे लाडू होतात. आणि आपण एकदम खूप तूप टाकलं ना की ते पीठ आत कच्चं राहतं आणि वर सगळा तवंग येतो तुपाचा. ह्या पद्धतीने असं भाजत भाजत तूप टाकणार आहे आपण. चला आता ह्या पिठाचा पण रंग बघा असा तांबूस यायला लागलेला आहे. आपण थोडं थोडं तूप टाकलं होतं, आता परत एकदा तूप टाकून घेणार आहे. आता तूप टाकलं की आपला आता हा छान गोळा तयार होईल. रंगही किती सुरेख आलेला आहे बघा.
ह्याला जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागतो आपल्याला हा पीठ भाजायला. तर आता आपलं होत आलेलं आहे इथं पीठ. अजून एकदा तूप टाकणार आहे, म्हणजे त्याचा छान गोळा तयार होईल. बघा इथं छान आपलं सगळं पीठ भाजून झालेलं आहे आणि छान गोळा पण होतो आहे याचा. आपण जसं हवं तसं तेवढं तेवढं तूप टाकत गेलो तर हे पीठ आपण एका ह्याच्यात काढून घेऊ. एक वाटी बारीक किसलेला खोबऱ्याचा किस घेतला आहे. हा छान असाच तांबूस रंगावर आपण परतून घेणार आहे खोबऱ्याचा किस. हे आपलं छान तांबूस रंगावर खोबरं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊ आपण. आणि जी खसखस घेतली ती पण आपण ह्याच्यात आता भाजून घेणार आहे. आता ही मगज बी आहे ती पण खसखसमध्येच भाजून घेणार आहे. आता आपण काय करणार आहे, हे खसखस आणि मगज बी आहे हे थोडी वरणं टाकण्यासाठी आपण ह्याच्यातनं काढून घेणार आहे, कारण ते आपल्याला वरणं लागणार आहे. बाकीचं मिक्सरमधनं काढणार आहे मी. हे खोबऱ्यामध्येच काढणार आहे कारण आपल्याला मिक्सरमधनं काढायचं आहे. तर आपण आता काय घेणार आहे, 1 चमचा तूप घेणार, बदाम छान तळून घेणार आहे. चला, हे बदाम आपले छान तुपामध्ये तळून झालेले आहेत. ह्याच्यामध्येच आपण काजू टाकणार आहे. 10-12 बदाम घेतले, 10-12च काजू घेतलेले. आता हे दोन्ही छान तुपामध्ये तळून घेऊ. आपले बदाम तळून झालेत, काजूला वेळ नाही लागत, काजू पटकन होतात. काजू पण छान तळून झालेत तुपामध्ये. हे बघा, आता हे काढून घेऊ आपण, कारण हे आपल्याला एकत्रच वाटायचं म्हणून मी सगळं मिक्स केले. आता जे तूप राहिले त्या तुपातच आपण रवा भाजून घेणार आहे. 2 मोठे चमचे रवा घेतलेला आहे. छान रवा असा चांगल्या तुपात भाजतोय असा. आता इथे छान रवा आपला भाजून झालेला आहे. आपण ह्या पिठामध्ये टाकणार आहे हा रवा. चला, आपला आता छान असा रवा पण भाजून झालेला आहे तुपामध्ये. आता आपण तळणार आहे डिंक. बघा, जेवढं तूप घेतलं तेवढं संपत आलेलं आहे आपलं. आता त्याच्यावर छान हा डिंक आपण तळून घेणार आहे. बघा, हा डिंक पण छान फुलायला लागला आहे आपला. हा तळला की एकदम मुरमुऱ्यासारखा होतो, एकदम कुरकुरीत झाला आहे. त्याला हाताने चुरगाळला तरी तो बारीक होतो, मिक्सरमधनं काढायची काही गरज नाही त्याला. हा डिंक खायला खूप चांगला असतो, हाडाच्या बळकटीसाठी किंवा आपण डिंकाचे लाडू करताना डिंक वापरतो. तर हा आपला छान डिंक तळून झालेला आहे, तो आपण काढून घेऊ. ह्याच्यामध्येच काढणार आहे, जे मिक्सरमधनं काढणार आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच तुपावर मी 2 चमचे डाळीचं पीठ घेतलं होतं, ते पण असंच खरपूस भाजून घेणार आहे.
तर बेसन पिठाचा पण इतका खमंग सुवास दरवळतो आहे तुपामध्ये चांगल्या. तर हे पीठ काढून घेऊ आपण. पीठ छान खमंग भाजून झालं आहे. तर आपल्याला आता गुळाचं पाक करायचं. आपल्याला पाक नाही करायचा, फक्त वितळून घ्यायचा आहे. प्रमाण सांगितलं ते प्रमाण सगळं तूप वापरलं आपण. फक्त हे गूळ विरघळायचं आहे ह्याच्यातमध्ये, तुपामध्ये. जास्त कडक पाक करायचा नाही, फक्त आपल्याला विरघळायचा आहे गूळ तुपामधला, बाकी काही करायचं नाही आहे. आणि जेवढं तूप होतं त्या तुपात तो छान असा विरघळला आहे गूळ आपला. आपल्याला कडक पाक नाही करायचा म्हणून गॅस बंद केला. चला, आपला हा गूळ पण छान इथं विरघळून झाला आहे तुपामध्ये. तर हा आपला इथं आपण काढून घेऊ. तर हा गूळ थंड होईपर्यंत आपण जे तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट ते आपण मिक्सरमधनं काढून घेऊ. ते पण थंड झालेले, तोपर्यंत हे पण गुळाचा पाक थंड होईल. तर आपण हे आता मिक्सरमधनं काढून घेऊ. आपल्याला हे जास्त बारीक नाही करायचं, असं आबडधोबडच करायचं आहे. एकसारखा मिक्सर नाही फिरवायचा, फक्त चालू बंद करायचं आहे. की त्याचे प्रत्येक असं दाताखाली लाडू खाताना येताना खूप छान वाटतं बघा. एवढेच हे करायचं आहे आपल्याला, बारीक, जास्त बारीक नाही करायचं आहे. तर हे आपलं आता वाटून झालेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्सरमधनं घेतलेलं आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये हे मिक्स करणार आहे. तर आपण घालणार आहे ह्याच्यात 1 मोठा चमचा सुंठ पावडर आहे आणि ही वेलची पावडर आहे, 10-12 वेलची पावडर आहे ह्या. आपण मग असे तळून जे खसखस आणि मगज बी ठेवली होती ते आता ह्याच्यात वरनं टाकणार आहे, कारण ते लाडू छान दिसतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता मी हातानेच करते. आपण प्रत्येक याला सीझनला हे खाऊ असं म्हणतात ते खाऊ, पण हे लाडू 12 महिने हे लाडू आपण करून खाऊ शकतो. एकदम पौष्टिक आहेत आणि फार काही साहित्य नाही लागत, घरच्या सगळ्या साहित्यामध्ये हे लाडू होतात आपले. आता मी जे प्रमाण घेतलं त्याच्यामध्ये 10 ते 15 लाडू हे बनतील. आणि जेवढं तुपाचं प्रमाण सांगितलं ते तूप आपण सगळं वापरलं ह्याच्यामध्ये. हे कोमट असतानाच लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे छान वळले जातात. तर मी एक लाडू वळून दाखवते तुम्हाला. बघा किती छान लाडू वळले जातात ते आणि दिसतात पण खूप खूप सुंदर दिसतात हे लाडू. हे लाडू महिनाभर खूप छान टिकतात. तुम्हाला प्रवासाला, लहान मुलांना डब्यात मधल्या सुट्टीला खायला एकदम पौष्टिक लाडू आहेत. बघा हे फरसबी आपण खसखस टाकलेली वर असं छान दिसतात हे लाडू. चला, आपले इथं छान लाडू वळून झालेले आहेत, एकसारखे लाडू झालेत. ज्या प्रमाणात मी सांगितलं ते 10 ते 15 लाडू होतात, तर हे बरोबर 15 लाडू तयार झालेले आहेत.
किती छान दिसतायत.
छान आहे, पौष्टिक आहे. हे लाडू महिनाभर टिकतात, फ्रीजमध्ये ठेवलं तर 2-3 महिने टिकतात.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
मन कराने प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. बाय.
बाय.